इयत्ता तिसरीच्या पाण्याविषयी थोडी माहिती या घटकामध्ये पाण्याचे विविध गुणधर्म आपण अभ्यासणार आहोत. जसं की पाण्याला रंग नसतो, पाण्याला चव नसते, पाणी पारदर्शक असते, पाण्याला आकार नसतो, पाणी उतारावरून वाहते, तर पाणी स सपाट भागावर सर्वत्र पसरते, असे पाण्याचे विविध गुणधर्म आहेत. पाहूया तर हे विविध गुण गुणधर्म छोट्या छोट्या कृतीमधून मुलांना आपण कसे समजावून देऊ शकतो. मुलांनो, पाण्याविषयी थोडी माहिती या घटकामध्ये आज आपण पाण्याचे काही गुणधर्म पाहणार आहोत. शर्वरी, प्रथम तू त्या ग्लासमध्ये आणि बाटलीमध्ये पाणी ओत. त्या बाटली आणि ग्लासचं निरीक्षण करा दोघांनी. केलं? आता तेच पाणी श्री तू बरणीमध्ये आणि बाऊलमध्ये ओत. छान. आता बरणीतील पाणी आणि बाऊलमधील पाणी या पाण्याचं निरीक्षण करा. केलं? प्रत्येक भांड्यामध्ये पाणी ओतल्यानंतर तुम्हाला कोणता फरक जाणवला?
मी जेव्हा ग्लासमध्ये व बाटलीमध्ये पाणी ओतले तेव्हा ग्ल- पाण्याला ग्लासचा व बाटलीचा आकार मिळाला.
आणि मी तेच पाणी बाऊलमध्ये आणि बरणीत ओतले तेव्हा त्याला बाऊलचा आणि बरणीचा आकार प्राप्त झाला. म्हणजे आपण ज्या भांड्यात पाणी ओततो त्या भांड्याच्या आकारांप्रमाणे पाण्याचा आकार दिसत आहे.
या कृतीवरून तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल?
पाण्याला स्वतःचा आकार नसतो. आपण पाणी ज्या भांड्यात ठेवू त्याचा आकार पाण्याला येतो.
छान, अगदी बरोबर. म्हणजे पाण्याला आकार नसतो हा गुणधर्म आज आपण जाणून घेतला. शर्वरी, ते पाणी तू ग्लासमध्ये ओत. श्री, थोडंसं पाणी या बशीमध्ये ओत.
ग्लासमधलं पाणी आणि बशीतलं पाणी याचं निरीक्षण करा. तुम्हाला कोणता फरक जाणवतो?
ग्लासमधील पाणी ग्लासच्या आकारात दिसत आहे.
तर बशीमधील पाणी बशीच्या आकारात दिसते.
छान. आता आपण थोडंसं पाणी टेबलवर ओतूया, बघूया काय होतं. काय झालं?
ओतलेले पाणी सर्वत्र पसरले.
हां, बरोबर. आणि आता हेच पाणी मी थोडं भरणीत ओतते, बघा बरं काय होतं.
बरणीत पाणी साठवलं गेले, ते सर्वत्र पसरलं नाही.
यावरून तुम्हाला काय समजले?
सपाट भागावर पाणी सर्वत्र पसरते, ते एकाच जागी राहत नाही.
बरोबर, म्हणजे पाणी सपाट भागावर पसरते हा पाण्याचा नवीन गुणधर्म आज आपण समजून घेतला. श्री आणि शर्वरी, तुम्हाला माहिती आहे काही लोक उंचच उंच इमारतीमध्ये राहतात, हो की नाही?
हो.
हो.
मग त्या एखाद्या दिवशी त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या घरामध्ये नळाला जर पाणी आलं नाही तर काय करावं लागतं?
टँकर मागवावा लागतो.
किंवा जवळच्या विहिरीचे किंवा कूपनलिकेचे पाणी घ्यावे लागते.
बरोबर. मग ते टँकरमधून मागवलेलं पाणी खालून वरच्या मजल्यावर नेत असताना समजा जर हातातनं बादली निसटली, पाणी सांडलं तर काय होतं?
सर्व पाणी वाया जाते.
वाया जातं म्हणजे कुठे जातं पाणी?
सांडलेले पाणी वरून खाली वाहत जातं.
बरोबर, म्हणजे पाणी वरच्या दिशेकडून खालच्या दिशेकडे वाहत जातं.
म्हणजेच पाणी उतारावरून वाहत जाते.
अगदी बरोबर. मग असं आपण निसर्गात कुठे पाहतो का रे? आठवते का तुम्हाला काही असं वरून खाली वाहणारं पाणी?
डोंगरावरून खाली वाहत येणारी नदी.
उंचावरून पडणारा धबधबा.
छान, बरोबर. म्हणजे पाणी उतारावरून वाहतं हे आज आपण जाणून घेतलं. श्री आणि शर्वरी, आपण पारदर्शक आणि अपारदर्शक पदार्थ पाहिलेले आहेत, आपल्याला माहिती आहे. कोण सांगेल पारदर्शक पदार्थ म्हणजे काय?
मी सांगतो बाई.
हा, सांग बघू.
ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ म्हणतात.
बरोबर. आणि अपारदर्शक म्हणजे काय? शर्वरी, तू सांगतेस?
हो.
सांग.
ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसत नाही त्या पदार्थाला अपारदर्शक पदार्थ म्हणतात.
आता आपण एक छोटासा प्रयोग करूया. मी ग्लासमध्ये काय ओतलंय?
पाणी.
पाणी.
आता या पाण्यामध्ये तू दगड टाक, सावकाश टाक.
वरून बघा बरं, पाण्यात टाकलेला दगड आपल्याला दिसतोय का? दिसतोय?
हो.
हो.
शर्वरी, तू बघितलास?
हो.
आता मी मेणबत्ती लावतेय, ती मेणबत्ती तुम्हाला त्या बाजूनी बघायची आहे, पाण्यातून दिसते का बघा दोघांनी. दिसते का?
मेणबत्ती दिसत नाही,
नाही दिसत. का बरं दिसत नाही?
कारण दगड अपारदर्शक पदार्थ आहे.
बरं, आपण दगड काढूया आता. आता ग्लासमध्ये काय आहे?
पाणी.
पाणी. आता पाण्यातून पलीकडची मेणबत्ती दिसते का बघा.
पाण्यातून पलीकडची मेणबत्ती दिसते.
यावरून तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल?
पाणी पारदर्शक असते.
अगदी बरोबर. पाण्याचा पारदर्शकता हा गुणधर्म आज आपण जाणून घेतला.
पाण्याला आपण जीवन असं म्हणतो. पाण्याचे आपल्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असंख्य उपयोग आपण पाण्याचे करत असतो. हे जे पाण्याचे वेगवेगळे उपयोग आहेत ते पाण्याच्या विशिष्ट अशा गुणधर्मांमुळे. या पाण्याच्या गुणधर्मांची ओळख या छोट्या छोट्या प्रयोगांमधून आपण मुलांना करून दिली. हे प्रयोग करत असताना मुलांच्यामध्ये कुठली कौशल्य विकसित होतील याच्याकडे आपण जास्त लक्ष द्यायला हवं. निरीक्षण कौशल्य, हात आणि डोळ्यांचं कोऑर्डिनेशन, काचेच्या वस्तू हाताळण्याची क्षमता, वस्तू जपून हाताळण्याची क्षमता आणि एकाच वेळेला वेगवेगळ्या कृती करत असताना त्याच्यामध्ये एक समन्वय साधण्याची क्षमता, या कौशल्यांचा विकाससुद्धा हे प्रयोग करत असताना होऊ शकतो आणि पाण्याच्या गुणधर्मांची ओळख तर होतेच. याच गुणधर्मांचा उपयोग करून पाण्याचा अजून वेगळ्या पद्धतीने कसा उपयोग करता येईल किंवा एखाद्या कामामध्ये पाण्याचं महत्त्व किती आहे हे मुलांना यातून समजू शकेल.